डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या कायम व सेवानिवृत्त कामगारांनी आपल्या हक्कांसाठी पुन्हा एकदा आंदोलनाचा पवित्रा घेतला. राहुरी तालुक्याची कामधेनू म्हणून ओळखल्या जाणाऱ्या डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या कायम व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना थकीत वेतन, सेवानिवृत्त पेन्शन रक्कम, शिल्लक भविष्य निर्वाह निधी रक्कम, ग्रॅज्युटी रक्कम, भविष्य निर्वाह निधी विभागाकडे शिल्लक असणारी कामगारांची दहा टक्के असणारी गंगाजळी रक्कम त्वरित अदा करण्यात यावी, याच्यासाठी कार्यस्थळावरील लक्ष्मीनारायण मंदिर प्रांगणात निवडक कर्मचाऱ्यांच्या वतीने नियोजन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. आमच्या कारखान्याच्या युनियनच्या वतीने कोणत्याही प्रकारचे पाठबळ आमच्या व्यथित कामगारांना मिळत नाही. मुळात ही युनियनच बरखास्त करून जे कामगारांना न्याय देऊ शकतात अथवा देण्यासाठी धडपड करतात त्यांच्याकडेच युनियनचा कारभार देण्यात यावा, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. आजपर्यंत आमच्या संसाराची राखरांगोळी होत असताना ही युनियन फक्त बघ्यांची भूमिका घेत आहे. ज्या दिवंगत कामगारांच्या पैशांवर जे कामगार भवन उभारले त्या कामगार भवनाच्या माध्यमातून येणाऱ्या पैशांचा अपव्यय सुरू आहे. कामगार मेटाकुटीला आला तरीही युनियन हाताची घडी व तोंडावर बोट घेऊन कुंभकर्णाची झोप घेत आहे, असे चंद्रकांत कराळे, नानासाहेब पेरणे, रफिक सय्यद तसेच इतर कर्मचाऱ्यांनी आपली कैफियत नियोजन बैठकीत उपस्थितांसमोर आपल्या मनोगतात मांडली.
डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखाना जवळजवळ आता सध्या बंद अवस्थेत आहे आणि गेले अनेक वर्षापासून बंद आहे. त्यामुळं आमच्या रिटायर कामगार असेल, आता सध्या अजून जे रिटायर झाले नाही आणि रोजंदारी कामगार असेल, या सगळ्यांची मोठ्या प्रमाणात वाताहत झाली आणि अनेक प्रश्न त्यांचे प्रलंबित आहे, अनेक अडचणी आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आज येणाऱ्या ज्या अडचणी आहे, फंडाच्या ऑफिसच्या मार्फत विशेषतः अडचणी आहेत, कामगार युनियन त्या संदर्भात लक्ष देत नाही. आणि अशा विविध अडचणीला सामोरं जात असताना या ठिकाणी आमच्या डोक्यात या ठिकाणी कल्पना आली की वैयक्तिक मोठ्या प्रमाणात त्रास सहन करणार असलेल्या कामगारांना न्याय देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी साखर कामगार एकीकरण समितीची त्या ठिकाणी स्थापना केली आजच्या मुहूर्तावर. आणि या कामगारांना न्याय देण्यासाठी त्या ठिकाणी सर्वांना संघटित होऊन एक नवीन दिशा घेण्याचं त्या ठरवण्याचं काम केलं. आज या ठिकाणी फंडाच्या ऑफिसकडून जे विविध प्रकारच्या अडचणी येतात, रिटायर कामगारांचे प्रश्न, पैसे मिळत नाहीत, त्यांचे पेन्शन मिळत नाहीत, मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दलालामार्फत त्या ठिकाणी पैसे घेतले जातात आणि मोठी पिळवणूक होते आणि मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पैसा अडकून आहे. हा त्या ठिकाणी आम्हाला मिळवण्यासाठी मोठ्या प्रमाणात संघर्ष त्या ठिकाणी तयार करावा लागला. वेळप्रसंगी आम्ही आजच्या बैठकीमध्ये असा निर्णय घेतला का त्या ठिकाणी फंडाच्या ऑफिसला सुद्धा टाळ्या ठोकण्याची आमची तयारी आहे. वेळप्रसंगी जंतर मंतरवर त्या ठिकाणी आम्ही आंदोलन करू, परंतु या ठिकाणी आम्हाला न्याय द्यावा लागणार लोकांना आणि तो आम्ही न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. आणि कामगार युनियनच्या माध्यमातून हे जे काही कामगारांचे काम व्हायला पाहिजे ते होत नाहीत. कामगार युनियन एकतर्फी वागत आहे. त्यांनी फक्त कोर्टात केसेस केले म्हणजे त्या ठिकाणी झालं असं नाही, तर या कोर्टात केसेस जे केले ते सर्व कामगारांच्या सहकार्याने झालेले आहेत, कोणी एक काम करत नाही. आणि या ठिकाणी जे काही कामगार युनियनच्या माध्यमातून जो मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आर्थिक उपलब्धता किंवा पैसा गोळा होतो तो कामगारांच्या हितासाठी वापरला जातो.
तो वापरला जात नाही. आणि ही जी कामगार युनियन आहे आत्ताची, या ठिकाणी दोन हजार ते एक ते पाच काळात जुनी युनियन होती. आता यांनी त्या ठिकाणी बळच होऊन त्या ठिकाणी ताबा घेतलेला आहे. बेकायदेशीर ताबा आहे, कोणत्याही प्रकारच्या परवानगी नाही नसताना ताबा घेतला आहे. आणि हा ताबा घेत असताना त्या ठिकाणी बेकायदेशीर आर्थिक व्यवहार केल्यामुळं त्या ठिकाणी हे कायदेशीर सिद्ध होतं. आम्ही त्या ठिकाणी त्याची सगळी पाहणी केलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी जर युनियनने त्या ठिकाणी रिटायर कामगार जे आहेत त्या ठिकाणी सदस्य राहण्याचा अधिकार नाही. त्या ठिकाणी अध्यक्ष जे आहेत प्रभारी कार्यकारी संचालक म्हणून त्यांची नेमणूक झाली, त्यांना अध्यक्ष राहता येत नाही. आणि हा जो गैरव्यवहार चालू आहे, जो बेकायदेशीर आहे का जे बेकायदेशीर युनियन आहे, हे जर त्यांनी त्या ठिकाणी त्यांनी बाजूला जर झाले नाही तर त्यांच्यावरती संघट संघटित होऊन त्या ठिकाणी फौजदारी स्वरूपाचा त्या ठिकाणी कायदेशीर सल्ला घेऊन त्या ठिकाणी गुन्हा दाखल करणार आहोत. यांना त्या ठिकाणी आम्ही आता विनंती वाजा त्या ठिकाणी सांगतो की तुम्ही त्या ठिकाणी बाजूला व्हा, अन्यथा तुमच्यावरती योग्य ती कारवाई करण्यात येईल, फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येईल.
त्याच्यावर जो व्याज झालं, कामगाराला जो भुर्दंड बसला, जे पैसे त्याच्या पदरात पडायला पाहिजे होते यांनी भरल्यानंतर त्या पडण्याच्या दृष्टीने तिने ते कॅल्क्युलेशन केलं आणि त्याच्यातले जवळजवळ पंच्याण्णव टक्के रुपये हे आपले, फक्त एक पाच टक्के रक्कम त्यांची प्रशासकीय चार्ज जो आहे तेवढाच आहे फक्त, बाकीचे सगळे पैसे ते जर सतरा कोटी भरले गेले तर ते पंच्याण्णव टक्के पैसे हे आपल्या खात्यावर जमा होणार आहे, म्हणजे त्याचा काही विषय नाही. तर आता तो निकालावर कोण भरतं काय वगैरे ते आता संघटनेचा विषय, ते लढाई खेळतात कसे खेळतात, लूज पडतात, मॅनेज होतात, ती गोष्ट ती आपल्या अखत्यारीच्या बाहेरची. परंतु तू एक कामगाराचा प्रतिनिधी, सच्चा प्रतिनिधी म्हणून एक नाना त्या केसमध्ये इन्व्हॉल्व आहे, त्याच्यामुळं मला नाही वाटत आपल्याला काही धोका त्याच्यातून निर्माण होईल, असं माझं व्यक्तिगत मत आहे बरं का. तुमचं मत काय आहे ते मला नाही सांगता यायचं, पण मला असं वाटतं की त्याच्यात नुकसान आपली होऊन देणार नाही नाना.
यावेळी सोपान कोहकडे, भास्कर कोळसे, संतोष दुशिंग, पावलस भोसले, आबा शेलार आदी कामगार उपस्थित होते. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी नानासाहेब उंडे, राहुरी.